नमस्कार मंडळी, कसे आहात? तर चला आज आपण बघणार आहोत भेंडी आणि गवारीची मिक्स भाजी. तर मी इथं घेतले एक कांदा कापून घेतले, एक टोमॅटो चिरून घेतला आहे, कढीपत्ता घेतले आणि इथं भेंडी आणि गवारी छान भाजून घेतले. दोन्ही एकत्र भाजलं तरी चालेल किंवा वेगवेगळं भाजलं तरी चालेल. चला तर सुरू करूया आपण. तर बघा इथं आपल्याला छानशी भाजलेली गवारी आणि भेंडी. मी इथं आता कढई गरम करायला ठेवले, त्यामध्ये फोडणीचं साहित्य घेऊया. इथं मी पळीभर तेल घेतले. तर इथं मी जिरं, मोहरी, कढीपत्ता आणि कांदा छानसा भाजून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा थोडा भाजला की म्हणजे निम्मा कांदा भाजला की त्यामध्ये टोमॅटो ॲड करायचा आहे आपल्याला. छान होते अशी मिक्स भाजी, तुम्हीही करून पहा, मुलांनाही आवडेल आणि मोठ्यांनाही आवडेल. इथं आपल्याला एक चमचा हळद ॲड करायची आहे. कुणी कुणी भेंडी गवारी भाजतानाच हळद टाकतात, मी इथं कांदा भाजताना हळद टाकले. तर बघा आपलं वाटण छान भाजलं, इथं लालसर कलर झाला आहे कांद्याचा. चला आपण आता लाल तिखट घालूया. तर बघा मी यामध्ये लाल तिखट ॲड केले, चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं इथं. आता भाजलेली भेंडी आणि गवारी घालायची. तर बघा आपली मिक्स भाजी छान तयार झाली. यामध्ये तुम्हाला हवं तर थोडंसं एकदम पाणी घालून शिजवू शकता किंवा पाणी नाही घातलं तरी चालेल. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.